नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यामध्ये Pooja Khedkar प्रकरण गाजत असताना एक अत्यंत धक्कादायक माहिती ही पुढे आली आहे. एका संघटनेचं नाव आहे जी स्पर्धा परीक्षेसाठी काम करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ती अत्यंत वेगवेगळी माहिती गोळा करून त्यांना पुरवत असते. म्हणजे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काम करणारी एक ऑर्गनायझेशन आहे स्टुडंट राईट असोसिएशन. या संघटनेनं अत्यंत महत्त्वाचं काम केलं, पण त्याची चिकित्सा राज्य सरकारला करावी लागणार आहे. या संघटनेचा दावा आहे की राज्यामध्ये 250 बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळून सरकारी नोकरी प्राप्त केलेल्या अधिकाऱ्यांची यादी त्यांनी राज्य सरकारकडे सोपवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की Pooja Khedkar यांनी जसं दिव्यांग प्रमाणपत्र मिळून आयची उमेदवारी प्राप्त केली, त्याचप्रमाणे Maharashtra मध्ये MPSCचे म्हणजे Maharashtra लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन आणि हे प्रमाणपत्र बोगस जोडून त्यांनी राज्य सरकारच्या वेगवेगळ्या पदावरच्या नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. आता उपजिल्हाधिकारी, त्यानंतर तहसीलदार, माझ्याकडे जी आता ती माहिती आलेली आहे, आणि उपशिक्षण अधिकारी, हे तर तीन अत्यंत महत्त्वाचे पद आहेत आणि याशिवाय सुद्धा आणखी काही महत्त्वाची पदं ही अक्षरशः बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून मिळवलेली आहे आणि म्हणून या 250 अधिकाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी स्टुडंट राईट असोसिएशन या संघटनेनं केलेली आहे. बरं, ही संघटना अशी काही दुसरी वेगळ्या सेक्शनमध्ये काम करणारी संघटना अजिबात नाही. ही संघटना स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी काम करते, त्यांना मदत करते, स्टुडंट राईट असोसिएशन. आता राज्याचे मुख्यमंत्री Eknath shinde यांनाही 250 बोगस अधिकाऱ्यांची यादी सोपवली गेलेली आहे. मुख्य सचिवांना सुद्धा ती दिली गेलेली आहे. आणि याशिवाय या संपूर्ण प्रकरणाचा तपास लागावा म्हणून बोगस प्रमाणपत्रांचा दिव्यांग मंत्रालयाचे प्रमुख अध्यक्ष, ज्यांना कॅबिनेटचा दर्जा आहे, असे Bacchu kadu यांना सुद्धा ही यादी सोपवली गेलेली आहे. आणि बच्चू दिव्यांगांना न्याय मिळावा म्हणून सातत्यानं लढतायत. त्यांची प्रहार जनशक्ती पार्टी आणि त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा दिव्यांग सेल आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा अशा प्रकारच्या बोगस बनावट कागदपत्र सादर करून अधिकारी पद मिळवलेल्या लोकांची माहिती पोहोचलेली आहे आणि त्यावर त्यांचं काम सुरू असल्याची माझी खात्रीलायक माहिती आहे. आता ही यादी मुख्यमंत्र्यांना, MPSCला सुद्धा सादर केली गेलेली आहे, मुख्य सचिवांना सुद्धा केली गेलेली आहे, दिव्यांग मंत्रालयाला सुद्धा ही यादी सादर केली गेलेली आहे. आणि जर याचा नीट तपास केला, सखोल चौकशीची मागणी जी लावून धरली आहे स्टुडंट राईट असोसिएशननं, या संघटनेनं, आणि जर ती मागणी पूर्ण केली तर राज्यामधल्या अशा अनेक बोगस दिव्यांग बनावट प्रमाणपत्र मिळून सरकारी अधिकारी झालेले अनेक जण आणि त्यांचा पर्दाफाश राज्यामध्ये होऊ शकतो. आणि त्यामुळे या संघटनेच्या मागणीला राज्य सरकारनं अत्यंत गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. आज घडीला हा संघटनेचा दावा आहे, आम्ही स्वतः या दाव्याची पुष्टी करू शकत नाही, हा दावा संघटनेचा आहे. पण ही संघटना अत्यंत महत्त्वाची आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सातत्यानं काम करणारी ही संघटना आहे. आणि सरकारनामा या वर्तमानपत्रानं सुद्धा या संघटनेच्या दाव्याची दखल घेत एक बातमी गुरुवारी प्रकाशित केलेली आहे आणि म्हणून या बातमीची दखल आम्ही सुद्धा घेतो. याचं कारण असं की राज्यामध्ये Pooja Khedkar यांचं प्रकरण आधीच चर्चेत असताना, त्यांच्यावर वेगवेगळे आरोप लागले असताना आणि UPSCनं त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला असताना आणि त्यांचा या गुन्ह्याचा तपास करणाऱ्या दिल्ली पोलिसांनी सुद्धा युक्तिवाद केले असताना आणि हा गुन्हा नोंदल्यानंतर UPSCनं काही बाबी प्रकाशित केल्या असताना आणि त्यांची आईची उमेदवारी रद्द केली असताना आणि पती याला कोर्टनं त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज हा फेटाळला असताना या Maharashtra तल्या 250 यादींचं जे काही गोड बंगाल आहे अधिकाऱ्यांचं, ते सुद्धा पुढे आणणं तितकंच गरजेचं आहे. कारण या बोगस दिव्यांग प्रमाणपत्राची छाननी करण्यासाठी UPSCला 15,000 प्रमाणपत्रांची गेल्या 9 वर्षातल्या त्यांना छाननी करावी लागली आणि त्यानंतर Pooja Khedkar यांचं प्रमाणपत्र हे केवळ बोगस असल्याचं पुढे आल्याचं UPSCनं सांगितलेलं आहे. त्यामुळे Mpsc सारख्या अत्यंत पारदर्शक प्रक्रिया असलेल्या Maharashtra सरकारच्या अत्यंत महत्त्वाच्या या परीक्षेला, Mpsc Maharashtra लोकसेवा आयोगाच्या परीक्षेला जर गालबोट लागू द्यायचं नसेल तर या प्रमाणपत्राची छाननी राज्य सरकारला करावीच लागेल आणि ते राज्य सरकारच्या जनतेच्या आणि अत्यंत परिश्रम करत ही परीक्षा देऊन प्रामाणिकपणे या राज्यामध्ये अधिकारी झालेल्यांसाठी ते खूपच महत्त्वाचं आहे आणि जे परीक्षा उत्तीर्ण होत नाही आणि वारंवार परीक्षेचा प्रयत्न करतात आणि मग पुन्हा कधीतरी त्यांना यश प्राप्त होतं आणि त्या राज्यामध्ये जनतेची सेवा करतात, अधिकारी होतात, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी आणि उपशिक्षणाधिकारी, आणखी काही महत्त्वाची पदं ते मिळवतात आणि नोकरी करतात. त्यांच्यासाठी सुद्धा हे खूपच महत्त्वाचं आहे, कारण Maharashtra मध्ये विद्यार्थ्यांमध्ये UPSC बाबत अत्यंत संशयाचं वातावरण निर्माण झालं की इतके कारनामे होऊन सुद्धा त्यांच्यावर का कारवाई होत नाही आणि UPSC इतकी प्रतिष्ठेची परीक्षा, पारदर्शक प्रक्रिया असणारी ही परीक्षा आणि त्यानंतरचा सगळा मुलाखतीचा भाग, तरीसुद्धा Pooja Khedkar यांचं हे प्रकरण Maharashtra त आणि UPSCमध्ये घडलंच कसं, असा सगळा हा मामला आहे आणि याबाबत संशयाचं जाळं अधिक गडद झालेलं आहे. असं सगळं असताना MPSC बाबत सुद्धा हे होऊ शकतं, पण MPSCनं राज्य सरकारला या संघटनेच्या मागणीवरून, पत्रावरून विनंती करायला पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही झालीच पाहिजे आणि ती सखोल झाली पाहिजे, कारण खूप कमी गुण मिळून सुद्धा या दिव्यांग प्रमाणपत्राचा आसरा घेत, आधार घेत अनेकांना नोकरी मिळवता येऊ शकते जर त्यांनी बाकीचे निकष पूर्ण केले तर. Pooja Khedkar यांनी OBC प्रवर्गातनं सुद्धा अर्ज केला, त्यानंतर दिव्यांग प्रवर्गातनं सुद्धा अर्ज केला आणि तोच त्यांचा अर्ज हा पुढे ग्राह्य धरण्यात आला आणि त्यांनी त्या कॅटेगरीमधचा फायदा सुद्धा झालेला आहे. जर Maharashtra मध्ये या मेहनत करणाऱ्या, वर्षोनवर्षे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा, त्यांच्या पालकांचा जर विश्वास आपल्याला कायम ठेवायचा असेल तर या अत्यंत गंभीर प्रकरणाची चौकशी राज्य सरकारनं करावी, ती त्यांच्या फायद्याची आहे. आणि त्यात जर काही काळंबेरं असेल आणि या संघटनेच्या दाव्यांमध्ये काही तथ्य असेल तर त्यानुसार पुढची कारवाई करता येऊ शकते. आणि Maharashtra त असे Pooja Khedkar सारखी प्रकरणं आणखी किती असेल याचा शोध सुद्धा लावता येऊ शकेल, कारण हा जनतेच्या, पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या हिताचा असलेला मुद्दा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयर हे ऑफिशियल यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.